Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भाजपाची नवापूरमध्ये मोठी चाल, अपक्ष समीकरणे कोसळली, थेट उमेदवारीची घोषणा. नवापुरात गरम झाले राजकारण. भाजपाची स्वतंत्र लढाई आणि चर्चांना नवे वळण. भाजपा नगराध्यक्षसह सर्व जागा लढणार. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणार अशी चर्चा जोरात असतानाच अचानक राजकीय वातावरणाला नवे वळण मिळाले. या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी स्वतः भाजपा नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी नवापुरात दाखल झाले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात घोषणा केली की भाजप कोणत्याही अपक्षाला पाठिंबा देणार नसून नगराध्यक्ष पदासह सर्व प्रभागांमध्ये आपले अधिकृत उमेदवार उभे करणार आहे. जिल्हाध्यक्ष निलेश माळी म्हणाले, भाजपाचे खरे कार्यकर्ते आजही पक्षाशी निष्ठावान आहेत. काही जण स्वार्थासाठी इकडे तिकडे जात असतील तर त्यांना शुभेच्छा, पण कट्टर भाजप कार्यकर्ते नवापुरात भाजपसोबतच उभे राहतील असा आमचा पक्ष कोणत्याही एका व्यक्तीच्या दावणीला बांधलेला नाही. प्रत्येक पदाधिकारी सक्षम आहे. आम्ही नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक पदांवर उमेदवार देणार आहोत. यावेळी नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक आघाडी प्रदेश मंत्री एजाज शेख, शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाने स्वतंत्रपणे निवडणूक लढविण्याचा घेतलेला जाहीर निर्णय होताच नवापुराच्या राजकीय घडामोडींना नवे स्वरूप मिळाले. आतापर्यंत अपक्षांसोबत भाजप अशी छबी निर्माण झाली होती, मात्र अचानक झालेल्या बदलामुळे नवापूर राजकारणात नवे समीकरण आकार घेताना दिसत आहे. त्यामुळे आता चर्चेला जोर आलाय की भाजपाला अचानक पुढे आणणारा खरा रणनीतिकार कोण? या प्रश्नावर शहरातील राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू असून आगामी काही दिवसात आणखी अनेक घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
अत्यंत मजबूत आहे. भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी सोबतच आहेत. जे कोणी स्वार्थासाठी इकडे तिकडे जात असतील त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, पण जे कट्टर भाजपी आहेत ते फक्त भाजपसोबतच या ठिकाणी नवापूरमध्ये भाजपसोबत राहणार आहेत. भारतीय जनता पार्टी जगातली सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, देशात सर्वात जास्त ठिकाणी सत्ता असलेली भारतीय जनता पार्टी, केंद्रात सत्ता राज्यात सत्ता असलेली भारतीय जनता पार्टी ही कोणा एका व्यक्तीच्या दावणीला बांधू शकत नाहीत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी हा सक्षम आहे. इथे प्रत्येक पदाधिकारी हा नगरसेवकाचा दावेदार म्हणून स्वतःला सक्षम समजतो. असं एका कोणा व्यक्तीला अनुषंगून किंवा त्याच्या दावणीला बांधून भारतीय जनता पार्टी जाणार नाही. उद्यापर्यंत नवापूरची स्थिती तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट होईल. शहरात मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्या तुम्हाला स्पष्ट चित्र होईल. आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार आणि तेवीस नगर नगरसेवक अशी पूर्ण यादी तुम्हाला उद्या दुपारपर्यंत मिळेल.